तर बघा असा कड्यावरचा गणपती,
फोन पण केला तो म्हणला.
मँगो सरबत आहे ना, स्पेशल लहान मुलांना मुलांना आपल्याला हा समुद्र किनारा असा मस्तपैकी. आणि या स्पॉटला आपला रेसॉर्ट होणार आहे ह्या स्पॉटला. ही पूर्ण पाचपंढरी, सुवर्णदुर्ग. आणि तर बघा समोरच आपल्याला मंदिर दिसतोय. नमस्कार मंडळी, kokani driver Dipesh या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. गावच्या तर व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतच असतील. त्याच्यानंतर ही देवदर्शनाची ट्रिप असेल गावची. आज जाणार आहोत आम्ही, कुठे कुठे फिरणार आहोत तो बघायलाच भेटेल तुम्हाला पुढे. असं सांगू शकत नाही कारण का प्लॅन वगैरे काय मध्येच चेंज वगैरे झालं, त्यामुळे काय सांगत नाही. हाय तर जायचं कड्यावरच्या गणपतीवरती आणि आंजर्ल्याचं बीच वगैरे फिरून पुढे मुरुडला जायचं किंवा केशवसूत तिकडे कुठेतरी जायचं आहे. बघूया आता कसं काय प्लॅन होतंय ते. मी तर निघालोय, ह्या निघतायत. निघालून झालं का नाही तुमचा?
तयारी चालू आहे आमची.
हा चला, झाला ना निघून सिद्धू? अजून तुझी पावडर बिवडर लाली लागली नाही वाटतं, तर मांग्या तिकडून जायचं निघून. फायनली निघालोय.
आणि तुझा एवढा नशीब चांगला की आवाज येतोय.
इकडं नयना मावशी पण आहे, निखिल आहे, ते पण येतात तिकडं कड्यावरच्या गणपतीवरती. आणि मंग्या वगैरे पुढे गेलाय. आड्याच्या ब्रिजवरती आलोय, आड्याच्या ब्रिजवरती आलोय. इकडे उटंबर, हा सगळा उटंबरचा एरिया आहे, उटंबरचं गाव. आणि इथून आपलं गाव दिसतं बघा समोर. हे डोंगरामध्ये इथे घरं दिसत आहेत, तो आपला गाव. असा आपल्याला रस्ता इकडून यायला हा ब्रिज आहे या खाडीवरचा. आणि आपल्याला असं जायचं आहे. इथून खालच्या साईडून एक रोड आहे, तिथून गेलो की राईट मारायचं आपल्याला. समुद्राच्या साईडून साईडून रोड आहे, तिकडून जाऊया आपण.
आडला सोडल्याच्या नंतर असा व्ह्यू दिसतो बघा इकडून. असा समुद्र किनारे पूर्ण रोड आहे मस्तपैकी. बघा इकडे हा व्ह्यू. खूप पाणी चढलंय वरती आज, बरंच पाणी चढलंय, उद्या नाही जास्त वाटतं. हा आमच्या कोकणचा नेचर. आम्ही ह्या जागेवरती राहतो. अशा संध्याकाळची खूप गर्दी असते इकडे. आणि तो समोर दिसतोय तो लाईट हाऊस तिकडे. उद्या चांगला आला इकडे. ए उदान भरपूर आहे रे निखिल, उदान भरपूर आहे.
हा तुला बोलतो ना.
हा मग त्या खेकडी चांगली भेटेल. पाणी वर चालला की खेकडी भेटतात लवकर.
काय बोलतोय मी
मग संध्याकाळचं असेल आता. हा आता चढतंय ना पाणी, संध्याकाळचं आता लेटला असेल, भेटेल आपल्याला मग.
काय लवकर लवकर.
हा लवकर म्हणजे संध्याकाळी लेट असेल, सात सहा सात साडेसातला असेल. काय सावनीचं सावनीची फुलं बोलतात इकडे, सावना सावना बोलतात. आणि आपल्याला इथे लाईट हाऊस दिसेल. इकडे टेंट वगैरे लावलेले आहेत बघा. चालू आहे की नाही? आणि लाईट हाऊस, लाईट हाऊस गार्डन वगैरे चांगली मस्त केलेली आहे इकडे. हे आता बंद आहे काय रे लाईट हाऊस? बंद आहे वाटतं इथे.
मला जायचंय कधी म्हणजे.
संध्याकाळची संध्याकाळी यायचं पाहिजे, संध्याकाळचा व्ह्यू चांगला भेटतो.
हा ते आता ऊन पण असतं.
हा काहीतरी टाइम आहे त्याचा पाच वाजेपर्यंत. घेऊन जाता येत वाटतं आता. की दगडी लावता येत इथे पण काहीतरी केलं.
ए इथून पण रस्ता आहे ना वरती जायला?
येतानाच जाऊया खाली.
इथून वरती जायला, इथून वरती
मला नाही माहित, मला इथं एकच रूट माहित आहे.
कुठून तिकडून फिरून इथून पण वरती जातो, पण रस्ता आहे की नाही काय माहिती नाही आता मी.
हा
हा ती ते मिनल माहित आहे. हा इथं घर आहे तिचा.
होय का? तुझ्या घर कुठे आहे?
हा इथं खालती आहे. आबा हा खालच्या घरीतला, इथेच गाडी पार्क का कधी नंतर यायचं आहे? आबा हा घर,
नंतर येतो नंतर.
चला येतो. ती बोलते नंतर या. अजून जेवण झालंय ना वाटतं, कोंबडी कापलीच नाही. <laughs> चल येतो. तर अंधारला चालू आहे कड्यावरच्या गणपतीवरती. ए अक्षूचं घर कुठे आहे रे? अक्षूचं घर कुठे आहे मग? समोर मंदिराचा कळस दिसतोय बघ ह्या साईडला,
हा कुठला मंदिर आहे?
कड्यावरचा गणपती.
हा, ते लगेच आलो.
मग जास्त वेळ नाही, म्हणजे हे लांब नाही. त्यांचं दुकान पण आहे इकडे. मंगे आला की नाही ते कुठं दिसत तर नाही गाडी काय राहायला कुठे खायला. तर हा पोचलो आपण कड्यावरच्या गणपतीवर. तर बघा असा कड्यावरचा गणपती
फोन पण केला गाडीवाल्याला, नाही नाही पाणी आहे. नाही पाणी आहे.
आणि असा हा साईडचा परिसर, सगळी दुकानं वगैरे आहे तिकडे. गाडी पार्किंगला पण जागा आहे मस्तपैकी. तर मंदिराची एंट्री अशी आहे इकडून. सॉक्स काढलेत नाही मी, चालतील ना रे? तर हा मंदिर आणि आतला परिसर. कुठे गेले त्या?
तेवढं समोर.
शॉर्ट वगैरे कपडे घालायला इकडे मनाई आहे बघा, म्हणजे बंदी घातलेली आहे इकडे पण आता सगळ्या मंदिरातून. तसंच आपल्या कड्यावरच्या गणपतीवर पण केलेलं आहे. येताय तर प्रॉपर साडी वगैरे काहीतरी ड्रेस वगैरे घालून या नाही. तर राहिला मंदिर, हा साईडचा परिसर आणि शिव मंदिर आहे इकडे शिवकालीन. तर इकडे हा शिवकालीन मंदिर आहे इकडे.
असा गाभारा आहे आतमध्ये. आणि इथून कुठेतरी एक हे होती ना रे, ते आपल्या कड्यावर आपल्या त्या किल्ल्यामध्ये जायला तलाव आहे बघा.
अरे पाहिजे ना.
खूप जुना तलाव आहे, मोठा तलाव आहे.
या तल्यात भाकऱ्या आम्ही चपात्या खाल्लेल्या आठवत आहे.
ह्याच्यात काय केलेला हे बघा, कासव बघा आहेत आतमध्ये, तल्यामध्ये कासव आहेत. किती दिसत आहेत, तीन चार कासव दिसत आहेत. पाणी खूप कमी झालं आता रे ना. आम-, आमच्याकडचा नवीन जोडपा आलाय. हे कुठे राहिलेलं हो तुम्ही?
जय महालक्ष्मी मंदिरात थांबलेलो किती अर्धा
म्हणजे तुम्ही तुला महालक्ष्मीला थोडी ना बोललो थांब म्हणून, तुला बोललो इथे थांब आपल्या.
मी महालक्ष्मी मंदिरात थांबलो अर्धा तास तिथे.
बोर्ड लावलेले तिकडे, चंडिका मंदिर आहे इकडे, हे परशुराम भूमी बुरोंडी, हा एक केशवसूत मंदिर आसूदचं आहे, कानेले केजी, काजी लेणी दापोली, श्रीराम मंदिर आडे पाच, माता रमाईबाई स्मारक वनन दापोलीत आहे हा. आणि या साईडला आपल्याकडचे आहेत. अं, दुर्गादेवी मंदिर मुरुडचं आहे. त्याच्यानंतर इकडे महालक्ष्मी मंदिर केळशी, सुवर्णदुर्ग किल्ला, दुर्गादेवी मंदिर आंजर्ले, आणि ह्या कड्यावरचा गणपतीचे पाऊल. आणि इकडे सगळी माहिती दिलेली आहे इकडे मंदिराची. फिरायला पण नेतात कांदलवनला, तर त्यांचे नंबर वगैरे आहेत इकडे. आलात इकडे तर हे नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, मग ते तुम्हाला अरेंज करतील कसे कुठून न्यायचे. मला पण माहिती नाही, बोर्ड लागलाय म्हणून मी तुम्हाला दाखवतोय. तर इकडे खालती गणपतीचा पाऊल आहे, तिकडे जायचं आहे. खूप सुधारणा केली इकडे आता. असा परिसर आहे बाहेरचा. इकडे पण पार्किंग आहे आणि इथून व्ह्यू दिसतो, सी व्ह्यू. हा पाते कंपनीचा दुकान आहे.
हो आई.
हा वळखत नाही, पा-, पाहुण्यांना वळखत नाही आम्हाला.
अगं बाई, ओळखलीच नाही मी. मी तुला तिकडं बघायला गेली, म्हटलं आई माझ्या घरची आहे, ते दिसत नाही कुठं बरे ना.
तर इकडे प्रोडक्ट्स, काय काय प्रोडक्ट आहेत हे सगळं.
हो, तिकडं गेली आम्ही, मी सगळी दुकानं बघून म्हटलं हा बंडू पण दिसत नाही, हा दिसला भाई, भाईला ओळखत काय.
फणसाचे गरे वगैरे तुम्हाला भेटतील इकडे. आंब्याची पोली वगैरे आहे इकडे,
बसा, पाणी घ्या. घरी गेली तू पाणी पियाली तिथं आता.
आंब्याची वडी वगैरे आहे, चिंच वगैरे आहे, आमरस वगैरे इकडे.
ही पोरं नाही आली ती.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
अ, कोकम सरबत भेटेल, आवला सरबत पण आहे, काय कैरी पन्ना आहे.
हे घे बॅट घे.
तर मंदिराच्या मागच्या साईडला आपण येतो.
चांगलं नाही हे, हे बघ, हे घे.
हा मंदिर राहिला, मंदिराच्या मागच्या साईडला इथे पात्यांचं दुकान आहे.
पाऊल पाऊल पावलाच्या इकडे.
हा पावलाच्या इथे बाजूलाच आहे. इकडे पाऊलला जायला रस्ता आहे.
बघ इकडे.
ज्यूस दिलं नाही पियाला, कोकम सरबत. आणि इकडे हिला मँगो सरबत आहे ना, स्पेशल लहान मुलांना मुलांना.
स्पेशल मँगो सरबत आहे. संपल तेव्हाच म्हणायचं.
पूर्ण सी व्ह्यू दिसतोय, एकदम मस्त नाही? खूप दिवसांनी आलो इकडे.
तिकडे जायचं.
हा तुम्ही जेवायला जा घरी. खूप दिवसांनी दिसतोय. कड्यावरचा पाऊल, गणपतीचा पाऊल आहे. कड्यावरचा पाऊल नाही, गणपतीचा पाऊल.
लय भारी केलं बनवलं.
हा मस्त केलाय ना, पहिला काय नव्हतं असा. इथून व्ह्यू साठी केलाय तो. इकडे पाऊल आहे, गणपतीचा पाऊल इकडे आहे. तर बघा वरती रोडवरती गाडी थांबवली आहे आणि मिनलमाई आहे पाते, तिला इकडे दिलेली आहे आमच्या मयुराची मोठी मुलगी, त्यांचा घर आहे. तिथेच आपण त्यांच्या दुकानात गेलेलो. त्यांचं असं घर आहे बघा इकडे. आणि इकडे बंडू, बंडू काय मासं बिसं कापतायस की काय? अरे
देऊ का थंड पाणी?
हा दे थंड पाणी दे तू.
मंडळी म्हणजे आम्ही.
हा
हा? ए हे काय जाऊबाई आमच्या
हा ही पाते. हा समोरचा रस्ता आहे, कड्यावरच्या गणपतीकडून येतो आणि इकडे कोंगले बिंगले साईडला जातो, वेलवी वगैरे, कादिवली वगैरे या साईडला जातो. तिथे एक पेट्रोल पंप झालाय, नायराचा आहे, नायराचा पेट्रोल पंप. कोणाला पेट्रोल वगैरे भरायचं असेल तर इकडे आहे पेट्रोल पंप, इकडे तिकडे घेण्यापेक्षा. आणि आता आपल्याला जायचं परत त्या रोडने तिकडे, त्या फाट्यावरून आपल्याला तिकडे जायचं आहे आपल्या बायपास रोडला, हरणाई साईडला. अंधारला या तो टॉवर आहे बघ. आपण चाललोय आता अंजारला ब्रिज क्रॉस करून. बाबा इकडे पण चांगला केला राहायला पर्यटक गेलं सगळीकडे. आता इकडे पर्यटन स्थळ वाढणार आपल्याकडे.
कोकणला लाभलेला हा समुद्र किनारा असा मस्तपैकी.
हॅलो
आणि या स्पॉटला आपला रेसॉर्ट होणार आहे ह्या स्पॉटला.
हॅलो साहेब, कुठं आहो कुठं?
तर असा आहे इकडचा आमच्याकडचा एरिया.
अरे गावामध्ये आता
फिरायचा असेल तर खूप मस्त असा आहे.
हा
तर बघा त्याच रोडला थोडंसं पुढे आलो, इथून वरती चढलो, म्हणजे चढण चढलो, त्याच्यानंतर हा नजारा भेट बघायला भेटतो ना, तो याच्याबद्दल काही बोलूच शकत नाही आपण. ए मंग्या, ओय ओय, अरे गेला तो पुढं, गाडी बघितलं नाही वाटतं इकडं. तर हा बघा, हा समोरचा नजारा बघा, पाच पंढरी, ही पूर्ण पाच पंढरी, सुवर्णदुर्ग, आणि तो राहिला हरणाई बंदर, तो तिकडे हरणाई बंदर राहिला.
बोलतो.
आणि ही पाच पंढरी. दुपारचा फिरतोय उन्हातून मस्तपैकी, ऊन पण असा आहे कडक, त्याच्यातून फिरायची मजा. कारण का एकाच दोन दिवस आम्ही गावाला येतो, म्हणजे असं गावाला येतो खूप दिवस, पण ते फिरायला असं भेटत नाही जास्त. नाही शेट्टीचा पण हे आहे हा रेसॉर्ट.
हा.
शिल्पा शेट्टी माहिती आहे ऍक्टर?
बघितलेलं मी एकदा दापोलीला जाते ना.
हा बघ, हा मोठा शिल्पा शेट्टीचा आहे तो, शेट्टी ग्रुप. हा समोर दिसतोय ना मोठा शेट्टी ग्रुप आहे तो. शेट्टी ग्रुप नाही, शिल्पा शेट्टीचा सर्व काहीतरी आहे, अथर्व की पार्क, पार्क शेट्टी की असं काहीतरी आहे. तर हा बायपास रोडला आहे हरणाईच्या, मोठा हॉटेल होतोय. अगस्त्य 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 शेट्टी, शेट्टी गृह ह्याचा आहे, शिल्पा शेट्टीचा हा हॉटेल. हॉटेल काय सगळे रूम वगैरे आहेत त्याच्यात.
नवीन चालू आहे अजून, पण पूर्ण झालाय नाही.
दुसरे काय ना?
बायपास रोडला तो ह्याचा आहे, सुनील शेट्टीचा आहे. इकडून पण व्ह्यू चांगला आहे मस्तपैकी. त्याच्यातून तर हॉटेलमधून तर अजून मस्त दिसेल. आणि हा बघा हा व्ह्यू, म्हणजे हे आमच्याकडचे पूर्ण समुद्रावरून सगळे कोस्टल रोड सारखं आहे. इकडूनच कोस्टल रोड जाणार आहे. आणि तो सुनील शेट्टी शेट्टी ग्रुप आहे तो. सुनील शेट्टीचा बोलतात पण ऍक्च्युअली शेट्टी ग्रुप आहे काहीतरी.
हा, मजा येते ना, मजा येते ना.
ते फिरायला मस्त, संध्याकाळी तर फिरायला मस्त मजा येतात.
हा, आता पोहणार ना.
आता आपल्याला सी व्ह्यू केलाय ना.
हम्म, मस्त वाटतं.
हा
आपल्या कोकणात बरंच काय आहे फिरण्यासारखं, पण लोकांना वेळच नाही तेवढं तर काय.
ते येतात, पण आपल्याकडच्या लोकांना इकडचे स्वतःच्या गावात फिरायला थोडं हे होतं, फिरत नाही, म्हणजे ते दुसरीकडे जातात फिरायला. पालंदे सोडला, थोडासा त्याच्या पुढे आलो तर आपल्याला एक हॉटेल भेटलं, तिथे जेवायचं आपल्याला. असं मस्त बाजूच्या रोडवरचा मेन रोड आहे दापोली रोड, त्याच्यावरती इथे बाजूला समुद्र आहे आणि इकडे ओजानो करून खेडेकरांचे राहण्याची, शाकाहारी जेवणाची वगैरे सोय बघा इकडे. तर इकडे आलोय जेवायला, तर आपल्याला इकडे जेवायचं आहे. सुरमई थालीची ऑर्डर दिलेली आहे, तर मस्तपैकी आस्वाद घेऊया आपण जेवणाचा. समुद्राच्या बाजूलाच आहे मस्तपैकी. आणि इकडे मांग्या पण सोबत आहे आपला. तर बघा जेवणाची ऑर्डर आलेली आहे. सुरमई थाली, इकडे सुरमई आहे, सुका जवला आहे, सोलकढी भात, आणि हा कसला रस्सा आहे हो? कोलंबीचा रस्सा आहे. तीन चपात्या, अशी इकडची थाली आहे. या जेवायला.
हे खाली एक मिनिट, खाली उतर.
तर बघा आसुदला पोचलोय. आपल्याला जायचं मंदिराकडे. एक असा मोठा इकडे आंब्याचं झाड आहे, तिथून अशी एक पाकाडी गेले. इथे बोर्ड लावलेला आहे बघा, केशवराज मंदिर गणपतीकडे. तर ही पाऊलवाट आपल्याला तिकडे जाणार घेऊन जाणार आहे मंदिराकडे. तर बघा अशा मस्त दोन्ही साईडला वाडे आहेत आणि वाड्यांच्या मधून अशी पायवाट चालली मंदिराकडे जायला. दोन्ही बाजूला पोपलीची झाडं, साईडला दुकान एक आहेत. तर इथून बोर्ड लावलेला एक मंदिराकडे जायला, ह्या साईडला रस्ता आहे. हे बघा कोकम किती आहेत, रातांबे रातांबे बघा, कोकमाची झाडं पूर्ण भरलेली आहेत वरती, खूप हाईट वरती उंचावरती आहेत. खालती पण असे पडले आहेत, पण ते आता नाही पडून त्यांची वाट लागली आहे. वरती खूप भरलेली आहे. चल आला आता, पिसाळली ती.
कंटाळली ते.
तर बघा असे या पायऱ्या आहेत सगळे पूर्ण. एक नदीवरचा ब्रिज भेटेल आपल्याला पुढे, तिकडे ब्रिज भेटतो, त्याच्यानंतर असे पूर्ण अशा सगळ्या पायऱ्याच आहेत. डायरेक्ट थेट आपल्याला मंदिरापर्यंत पोहोचवतात त्या पायऱ्या. तर बघा समोरच आपल्याला मंदिर दिसतोय आणि इथून एंट्री आहे मंदिराची. खूप जुना मंदिर आहे वाटतं ना रे. इथून एंट्री केली, बाजूला पाण्याचं एक साठा केलेला आहे आणि इथे तीर्थ आहे पिण्याचे पाणी. तो पाणी येतोय तो वरतून येतोय बघा तिकडून,
हम्म.
त्या साईडून हा पूर्ण येतोय तो पाणी येतोय ह्या लाईनने.
इकडून पाय घसरे.
आणि गोमुख गाईच्या मुखातून येतोय पाणी.
इथे शापला.
तर असं हे मंदिर आहे. बाजूला पोपली बिपलीची झाडं मस्त आहेत. आणि इकडे हा मंदिर. तर बघा आतला असा मंदिराचा परिसर, मस्त असा वातावरण वाटतो. इकडे पण गणपतीचं मंदिर आहे, त्याचं पण काम चालू आहे. आणि बॅक साईड मंदिराची कलर काम वगैरे मस्त केलेलं आहे. आणि असा पूर्ण डोंगरातच आहे का, आजूबाजूला शांतता पूर्ण.
तर बघा, अ, वरतून मंदिरातून आलो इकडे, या पायऱ्या उतरून खालती हा ब्रिज आहे. हा ब्रिज जातावेळी दाखवला नव्हता. तर खूप मस्त देवस्थान आहे हा आणि खूप जुना पुराणा आहे. तर अ, ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय, टाटा.